नमस्कार, मी प्रेम मोरे, ठाणे वैभवच्या फेसबुक लाईव्हमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. सध्या मी ठाणे महानगरपालिका मुख्यालयामध्ये आहे. आपण पाहतोय ठाणे दैनिक पत्रकार संघाच्या माध्यमातून ठाण्यामध्ये आज जे आहे भव्य दिव्य अशा प्रकारे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मोठ्या प्रमाणात जे आहे या ठिकाणी आपण पाहतोय पत्रकार बांधव जे दररोज जे आहे समाजाला त्यांची बाजू दाखवत असतात, आरसा दाखवत असतात, कुठेतरी आज जे आहे ते रक्तदान करत आहेत. आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात जे आहे रक्तदात्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद पाहायला मिळतोय, ज्यांच्या माध्यमातून हे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. असे ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे आणि संपूर्ण हे पत्रकार संघाचे सदस्य व संघटनेचे पदाधिकारी आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. सर, सर्वप्रथम ठाणे खूप खूप स्वागत. काय सांगाल, उत्स्फूर्तपणे जो आहे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात पत्रकारांसह जे आहे अधिकारी असतील, महापालिका कर्मचारी असतील, त्यांनी सुद्धा रक्तदान केलेलं आहे. जिल्हाधिकारी प्रशासनाच्या कर्मचाऱ्यांनी सुद्धा रक्तदान केलेलं आहे.
ठाणे जिल्ह्यात आणि शहरात सध्या रक्ताचा तुटवडा जाणवत आहे आणि रक्त हे प्रत्येकाला आवश्यक आहे. जे रुग्ण असतात, रुग्णाचे नातेवाईक असतात, ते त्या रक्ताकरता इकडे तिकडे धावत असतात. काही जणांकडे त्याचे पैसे नसतात, तर ते मोफत मिळावं, त्यांना रक्त, आपलं रक्त काय कोणाच्या कामाला यावं. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असल्यामुळे ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ, ठाणे महापालिका आणि जिल्हा माहिती कार्यालय या तीन संघाच्या वतीने हे आम्ही हे शिबिर आयोजित केलं होतं. या शिबिराचे उद्घाटन पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे आणि महापालिका आयुक्त अभिजित बांगर यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. यावेळी आपल्यासोबत आमचे जिल्हा माहिती अधिकारी मनोज सानप साहेब होते आणि पत्रकार बांधवांनी, त्याचबरोबर महापालिकेतील अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी या रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. आत्तापर्यंत 50 ते 60 जणांनी रक्तदान केलेलं आहे. आणखी हा रक्तदान शिबिर हे 2 वाजेपर्यंत आहे, त्यावेळेला आणखी लोक त्याला प्रतिसाद देतील अशी आशा आहे. ठाणे शहरातील नागरिकांनी देखील या रक्तदान शिबिरात सहभाग घ्यावा आणि एक आपलं कर्तव्य समाजाप्रती असलेली आपली समाजाप्रती असलेली आपली आस्था, हे आपलं जे कर्तव्य ते पूर्ण करावं असं मी सर्व ठाणेकरांना आवाहन करतो.
तसंच बोलण्यासाठी सानप सर आहेत, जिल्हा माहिती अधिकारी आहेत कार्यालयाचे. सर, काय सांगाल, तुम्ही देखील रक्तदान केलेलं आहे, समाजात राहत असताना समाजाचं काहीतरी देणं लागतं, हे हेतूने हा रक्तदान शिबिराचं आयोजन होतं.
सर्वप्रथम ठाणे वैभवच्या सर्व प्रेक्षकांना माझा नमस्कार. मी मनोज शिवाजी सानप, जिल्हा माहिती अधिकारी. 31 डिसेंबर 2023च्या मध्यरात्री आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सर यांनी स्वतः रक्तदान करून नवीन वर्षाची सुरुवात केली आणि हाच आदर्श आपल्या सर्वांसमोर आहे की जेव्हा राज्याचा प्रमुख स्वतः रक्तदान करून एक सामाजिक दायित्व आपलं पूर्ण करतो, त्याचप्रमाणे आपल्या सर्वांची देखील एक माणुसकी म्हणून जबाबदारी आहे की आपल्याकडे जे आहे, सगळ्यांकडेच पैसे नसतात, सगळ्यांकडेच देण्यासारखं खूप काही नसतं, परंतु जे हक्काचं देण्यासारखं आहे ते म्हणजे रक्त, आणि ते रक्त देण्यासाठी कुठलाही त्रास नसतो.
आज माझं मी भाग्य समजतो की ही माझी 89वी वेळ आहे ब्लड डोनेशनची. पण यात काही मोठं नाही आहे, कारण ही खूप साधी आणि सोपी गोष्ट आहे. समाजामध्ये बरेच लोक घाबरतात रक्तदान करण्यासाठी, परंतु रक्तदान हे पहिल्यांदा करा, त्याचा आनंद खूप वेगळा आहे. हा मेसेज मी आपल्याला या माध्यमातून देऊ इच्छितो. आणि ठाणे महानगरपालिका, ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ आणि जिल्हा माहिती कार्यालय यांचं कामच आहे आपल्या सर्वांचं की आपण ज्या समाजात राहतो, ज्या देशात राहतो, त्या सामाजिक आणि देशप्रेमाच्या भावनेतून आपल्या प्रत्येक कृतीतून ते व्यक्त व्हायला हवं, नुसतं बोलून नव्हे. आज ठाणे महानगरपालिकेच्या कळवा हॉस्पिटलची ही रक्तदान या ऑर्गनायझेशनमध्ये या टीमने म्हणजे सगळ्या मेडिकल टीमने जे सहकार्य केलं त्यांचंही मी मनापासून खूप आभार मानतो. ठाणे दैनिक पत्रकार संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून आभार मानतो. आणि यापुढे देखील आपण सर्वांनी मिळून ठाणे जिल्हा नव्हे तर आपल्या भारत देशासाठी सुद्धा जे जमेल ते, ज्या मार्गाने जमेल त्या मार्गाने आपण आपलं सामाजिक दायित्व आणि देशाप्रती कर्तव्य पार पाडूया. खूप खूप धन्यवाद.
सर, काय सांगाल, तुम्ही देखील या रक्तदान शिबिराला उपस्थिती लावली, रक्तदान केलेलं आहे. अनेक जे आहेत नवीन पत्रकारांचे चेहरे देखील पाहायला मिळतात रक्तदान करताना.
6 जानेवारी हा पत्रकार दिन म्हणून पूर्ण राज्यभरात साजरा केला जातो. त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे आज आपण रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे, कारण हे पत्रकारांचा उत्सव आहे, पत्रकारांचा आनंद आहे, त्यांना एक वेगवेगळ्या भावना त्यांच्या व्यक्त करायच्या असतात. तर फक्त बातम्या लिहून किंवा अन्य काही उपक्रम करून होत नाही, तर त्यातून आपण समाजासाठी काय दिलं पाहिजे म्हणून रक्ताची तुटवडा हा ठाण्यामध्ये आहेच. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः रक्तदान करून तो आदर्श घालून दिलेला आहे. मग ठाण्यातले पत्रकारही कसे मागे राहणार, शेवटी ठाणे तिथे काय गुणे. म्हणून आज ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ, जिल्हा माहिती कार्यालय आणि ठाणे महापालिका यांच्या संयुक्त विद्यमाने पत्रकार संघातर्फे हा रक्तदान शिबिर आयोजित केलेला आहे. ह्याच्यामध्ये उत्स्फूर्तपणे असे सर्व पत्रकारांनी सहभाग घेतला आहे, काही नागरिकांनीही सहभाग घेतला, महापालिकेतल्या कर्मचाऱ्यांनी सुद्धा ह्याच्यामध्ये सहभाग घेऊन आपलं रक्तदान करून त्या समाजासाठी देणं आहे ते देणं फेडण्याचा प्रयत्न केलेला आहे. या निमित्ताने उद्यासुद्धा 6 जानेवारीला आपण आरोग्य शिबिर पत्रकारांच्या कुटुंबासाठी आणि पत्रकारांसाठी आरोग्य शिबिराचंही आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने कॅन्सरच्या तपासण्या, कारण कॅन्सर हा मोठ्या प्रमाणावरती वाढतोय, त्याचं पत्रकारांचं 24 तास हे काम करत असतात, त्यांच्या ते स्वतःच्या आरोग्याकडे बिलकुल लक्ष देत नाहीत. म्हणून संघटनेने हे आम्ही हे केलं. ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे ठाणे जिल्हा पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य कसं सक्षम राहता येईल, कसं निरोगी ठेवता येईल यासाठी आपण प्रयत्न संघटना म्हणून केलेला आहे. आणि उद्या सर्वांनी याच्यामध्ये सहभाग घ्यावा आणि सर्व कुटुंबासह सगळ्या पत्रकारांनी आपलं स्वतःची काळजी घ्यावी, तर आपण समाज सुदृढ राहील, देश सुदृढ राहील असं मला वाटतं.
सर, आपने भी रक्तदान किया है, क्या कहेंगे?
रक्तदान सर्वश्रेष्ठ दान, ऐसा देश के 4 स्तंभ में से एक स्तंभ पत्रकारों का भी है। इसमें जरूर कुछ न कुछ दान करना चाहिए। जिस तरह से श्रम दान हो, कई प्रकार के दान होते हैं, तो वो रक्तदान जो हर आदमी कर सकता है, उससे घबराने की ज़रूरत नहीं है। हर 3 महीने में एक बार रक्तदान करना चाहिए, इससे रक्त कम नहीं होता है और बढ़ता है। और दूसरी बात, इससे कई लोग की जान बचाया जा सकता है। जिसे रक्त नहीं मिलता है, जिसे खून नहीं मिल पाता है, जो हम दान देते हैं वो खून उनको मिलता है। इससे किसी न किसी की जान बचाकर एक और सौभाग्य प्राप्त होता है, यानी फायदा होता है लोगों को। धन्यवाद।
नक्कीच आपण पाहिलं तर कुठेतरी आपण दिलेल्या रक्तामुळे जे आहे कोणाचा तरी जीव वाचू शकतो, ह्या भावनेने संपूर्ण ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाच्या सदस्यांनी, जिल्हा माहिती कार्यालय व ठाणे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी जे आहे हे रक्तदान केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. सध्या मी ठाणे महानगरपालिका मुख्यालय नरेंद्र बल्लाळ सभागृहामध्ये आहे आणि आपण पाहतोय जे आहे ह्या ठिकाणी रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे जे आहे अशा प्रकारे रक्तदान केलेलं पाहायला मिळतंय. त्यामुळे नक्कीच आता दुपारी 2 वाजेपर्यंत हे रक्तदान शिबिर जे आहे ते ह्या नरेंद्र बल्लाळ सभागृहात असणार आहे. त्यामुळे तुम्ही देखील जे आहे या ठिकाणी रक्तदान करायला येऊ शकता आणि ठाण्यातील अशाच ताज्या घडामोडींसाठी ठाण्याच्या फेसबुक, इन्स्टा आणि ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.